मालवण संघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय वाढदिवसाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले देशाचे माजी मंत्री रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदार संघाचे खासदार आदरणीय राणे साहेब या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय नितेश राणे आम्हाला सगळ्यांनाच मार्गदर्शन करणाऱ्या आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असलेल्या व्यासपीठावर असलेले आजचे उत्सव मूर्ती सत्कार मूर्ती आदरणीय व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर जिल्हा प्रमुख दत्ताजी सामंत उपनेते संजयजी आंग्रे त्यांच्या सोबत निलेशजीना आशीर्वाद देण्यासाठी आलेले मित्र आता जिल्हा प्रमुखांनी सांगितलं की उद्या अधिवेशन आहे आणि अधिवेशनाचं भान ठेवून माझा वाढदिवस त्या दिवशी साजरा नाही झाला तरी चालेल तुम्ही साजरा करणार असाल तर तुम्ही साजरा करा परंतु मी विधानसभेत जाणार आहे हे सांगणारा दोनशे अठ्याऐंशी आमदारांपैकी पैकी पहिला आमदार जर कोण असतील तर ते निलेश राणे असतील कारण मी देखील गेली पंचवीस वर्ष विधानसभेमध्ये काम करतोय पण कार्यकर्त्यांचा आग्रह कोटी असेल कार्यकर्त्यांच्या इच्छे मोठी असेल अनेक कार्यक्रम मला देखील विधानसभेचं सोडून करावे लागले पण माझ्या मनामध्ये देखील मी बदल करून घेतलेला आहे भविष्यामध्ये विधानसभेचं अधिवेशन चालू असताना वैयक्तिक कुठचा जरी कार्यक्रम असला तरी विधानसभेमध्ये खाडा टाकायचा नाही हा तुम्ही निर्माण करून दिलेला आदर्श हा फक्त तुमच्या पुरुता मर्यादित नाही दोनशे अठ्याऐंशी आमदारांमधे दोनशे सत्त्याऐंशी आमदारांत आहे आणि म्हणून मला असं वाटतं एक चांगलं नेतृत्व मी मग सांगितलं आणि जे खरं आहे ते बोलायला विचाराची आवश्यकता आहे कोणाच्या भीतीची आवश्यकता अशातला भाग नाही मी देखील वीस बावीस वर्ष विधानसभेमध्ये काम करतोय परंतु गेले दोन आठवडे मी राज्याचा मंत्री आहे नितेश देखील मंत्री आहेत आमच्यावरची जबाबदारी पडते ती आम्ही पार पाडतो परंतु विधानसभेचा आमदार म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये कसा निधी आणला पाहिजे हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर प्रामाणिकपणानं सांगतो ते देखील कडन शिकलं पाहिजे पहिलं भाषण जे तुमचं सुरू झालं ते विधानसभेच्या बाहेरची तुमची मी वाटणं ऐकलेली होती त्याच्यामुळे मी देखील घाबरून होतो पण तुमचं भाषण ऐकल्यानंतर खऱ्या अर्थानं बॅरिस्टर नागपैंची वारसा तुम्ही विधानसभेमध्ये चालू शकता इतकं भाषेवरच प्रभुत्व आम्हाला सगळ्यांना बघायला मिळालं मी आजही सांगतो राज्याचा मंत्री म्हणून मी काम करतोय तीन वेळा चार वेळा राज्याचा मी मंत्री राहिलोय परंतु ज्या पद्धतीने काही विषय निलेशजींनी विधानसभेमध्ये प्रेझेंट केले दाखवले सरकार जरी आपलं असलं सर। तरी सरकारला जाब विचारणारा आमदार कसा असतो हे देखील त्यांनी दाखवून दिलेलं आहे पहिल्या भाषणाला तर मला भीती वाटली होती मुख्यमंत्र्यांना होते त्यावर मुख्यमंत्री कसे रिॲक्ट होतील हे सगळे बघत असताना तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी देखील शाबासकी दिली हे बघणारा आहात याचा साक्षीदार मी आहे आणि म्हणून मला असं वाटतं की दत्ता यांनी जे सांगितलं की तीन महिन्यात जर तुम्ही पाच एस आणू शकता तर पाच वर्षामध्ये सगळ्या महाराष्ट्रातल्याच एसट्या इकडे आणू शकता ही देखील खात्री माहिती आहे आणि त्यांच्यामध्ये झालेला राणीसाहेब अनु अमूलाग्र बदल हा आम्ही बघितलेला आहे ज्या पद्धतीने त्यांचं भाषण आहे ज्या पद्धतीनं शिंदे साहेब असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील त्यांच्याकडनं काम करण्याची पद्धत आहे त्यांनी कुठचंही जरी भाषण केलं तरी शेवटी ते कुडाळ मार्च घेतात म्हणजे मुंबई पुण्यावर केलं चंद्रपूरवर केलं या सगळ्याचा शेवट ते माझ्या कुडाळ आणि मालवण मतदारसंघाला निधी मिळावाची असते आणि आम्ही देखील शिकण्यासारखा आहे आणि म्हणून मला असं वाटतं की मग असे कुठेतरी सांगितले की मी प्रोटोकॉल बिटोकॉल पाळतो मी आज प्रोटोकॉल साठी आलो नाही मी फक्त राणे कुटुंबी आलोय आणि निलेश यांच्या प्रेमा कुठे आलेलो आहे त्याच्यामुळे शिष्टाचार प्रोटोकॉल हे राजकारणामध्ये फार मोठे मिळत असतात पण त्याच्या पलीकडे जाऊन देखील फार मोठे संबंध निर्माण झाले आणि त्याच संबंधात वाढदिवसाच्या निमित्ताने इथं आलो मगायची निलेशजी मी असं म्हटलं की आज बऱ्याच वर्षानंतर राणे साहेबांची खऱ्या अर्थानं गप्पा मारण्याची राणे साहेबांची वागण्याची अनुभवलं अनेक कित्येक वर्ष पण राणे साहेब मगाशी बोलताना असं म्हणाले की उदय आहेच तसा आहे परंतु साहेब हे जे काही आम्ही जे शिकलो ते तुमच्यामुळेच शिकलो आणि आजच्या गप्पात हे सिद्ध झालं की राज्याचे मुख्यमंत्री राणे साहेब होते देशाचे केंद्रीय मंत्री राणे साहेब होते परंतु आज आमच्या बरोबर जे गप्पा मारत होते ते सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून गप्पा मारत होते आणि तोच कार्यकर्ता निलेशजी आणि नितेशजींमध्ये आम्ही टिकलेला बघतो हे महाराष्ट्राचं आणि सिंधुदुर्गाचं भूषण आहे त्याच्यामुळे आजचा हा वाढदिवसाचा कार्यक्रम पूर्वसंध्येला जरी असला तरी देखील तुम्ही या कार्यक्रमांना देखील एक आदर्श देत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं काय होत छत्रपती शिवाजी महाराजांनी कसण्याचा प्रयत्न केला आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील त्यांचं व्यक्तिमत्व आपल्या देशाला प्रेरणादायी कसं होतं हे देखील आपण वाढदिवसाच्या निमित्तानं दाखवणारा कार्यक्रम मतदारसंघामध्ये आणलाय हे देखील आहे मात्र वाढदिवसाच्या निमित्तानं

मागच्या वेळी देखील व्यासपीठावर राणे साहेब असताना माझ्या मतदारसंघामध्ये उपमुख्यमंत्री येत आहेत आणि तो कार्यक्रम असल्यामुळे त्याचं नियोजन बघण्यासाठी दहा वाजताची बैठक मी रत्नागिरीमध्ये के आयोजित केलेली आहे त्या बैठकीला मला उपस्थित राहायचं आहे आणि म्हणून दुसऱ्यांदा कार्यक्रम सोडून गेल्यानंतर देखील राणेसाहेब माझ्यावर रागवणार नाही ही खात्री बाळगतो तुम्हाला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमच्या आणि राणे कुटुंबियांच्या मनामध्ये असलेल्या सगळ्या अशा आकांक्षा परमेश्वरानं पूर्ण कराव्यात या ईश्वरसाठी प्रार्थना करतो आणि माझं मनोगर संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र